दिवाळी सणानिमित्त पर्यटकांनी माथेरानला मोठ्या प्रमाणावर पसंती दर्शवल्याने माथेरान घाट वाहतूक कोंडीने ठप्प झाला. गेल्या 2 दिवसांपासून घाटात वाहनाची लांबच लांब रांग लागलेली या निमित्ताने दिसून आले आहे. माथेरानच्या दस्तुरी नाका येथील वाहन पार्किंग क्षेत्र फुल झाल्याने पर्यटकांची मोठी गैरसोय निर्माण झाली. घाटातील अयोग्य नियोजन यामुळे वाहनांच्या रांगा तब्बल 1.5 किलोमीटरपर्यंत जाऊन पोचल्या होत्या. वाहनांना थांबवून अनेक पर्यटकांना लहान मुलांसह आणि सामान उचलून पायीच 1.5 किलोमीटर चालत पुढे जावे लागले. त्यामुळे सणाच्या आनंदावर पाणी फिरल्याचे चित्र या निमित्तानं पाहायला मिळाले. माथेरान हा नेहमीच सणासुदीच्या काळात पर्यटकांचे आवडते ठिकाण असले तरी यंदाच्या गर्दीने स्थानिक प्रशासनाचे नियोजन फसले असल्याची चर्चा या निमित्ताने पर्यटकांमध्ये रंगली होती.
હાલો, રેડી, આપણી સાઈડ ખાલી.
Big time ભૈજા, big time.
Side ખાલી છે. આ ભાવલા નીકો નીકળી જાય તો મોજ થઈ જાય. એને હલવાઈ થોડીક બાજુ.